नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान हिंमत असेल तर राजीनामा द्या, तुमच्या विरुद्ध ठाण्यातून निवडणूक लढतो, असे खुले आव्हान शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले आहे. ठाण्यातील घोडबंदर भागात त्यांनी शिवसेना शाखांना भेटी दिल्या. त्यावेळी आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. अमावस्या आणि पौर्णिमेलाच मुख्यमंत्री शिंदे हे आपल्या गावी शेती करायला जातात. ते चंद्राच्या प्रकाशात कशाची शेती करतात, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला आहे. त्यांच्या गावी जायला रस्ताही नाही, पण दोन दोन हेलिकॉप्टर्स त्यांच्या शेतात उतरतात, असे हे राज्यातील गरीब शेतकरी असल्याचा मिश्किल टोलाही त्यांनी लगावला आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसह राज्य सरकारवर युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी सडकून टीका केली आहे. ते म्हणाले, राज्यात एकही रोजगार नाही, नवा उद्योग नाही, लहान लहान दुकानांवर नाहक कारवाई केली जाते, पण केंद्र सरकारकडून जीएसटीचा पैसा आणण्यासाठी प्रयत्न केले जात नाहीत. राज्यात असे हे अवकाळी सरकार डोक्यावर बसविले आहे. एवढेच नाही तर उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली. नगरविकास खात्यासाठी शिंदे मातोश्रीवर रडल्याची त्यांनी आठवण करून दिली. शिंदेंना मंत्रालयात मोकळा हात दिला, मात्र ईडी आणि आयटीमधून वाचवण्यासाठीच उद्धव ठाकरेंवर शस्त्रक्रिया झाल्या. त्याच काळात त्यांनी पाठीत खंजीर खुपसल्याचा पुनरुच्चारही आदित्य यांनी यावेळी केला आहे. पहिल्या तिकिटापासून ते मंत्री होण्यापर्यंत सर्व काही दिले, तरी पक्ष चोरल्याचा आरोपही त्यांनी केला. ठाण्यात आणि राज्यात गुंड आणि कॉन्ट्रॅक्टर यांचेच पोस्टर दिसतात, असेही ते म्हणाले. या सरकारने हिंमत दाखवली असती तर ठाणेसह इतर महापालिकांची निवडणूक घेतली असती. त्याचबरोबर भाजपने दोन हजार बावीसमध्ये शिवसेना फोडली, दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी आणि आता दोन हजार चोवीसमध्ये काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न सुरू असल्याचेही ते म्हणाले. देश आणि महाराष्ट्र हिताचे आपले हिंदुत्व असून संविधानाच्या संरक्षणासाठी ठाकरेंना साथ देण्याचे भावनिक आवाहनही त्यांनी केले. हिंमत असेल तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, आपण त्यांच्या विरोधात निवडणूक लढू, असे आवाहनही त्यांनी यावेळी शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातून दिले आहे. यावेळी घोडबंदर रोड, मनोरमा नगर भागातील शाखांना त्यांनी भेटी दिल्या. नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघातील जिजामाता नगर येथे उद्धव ठाकरे गटाच्या नवीन शाखेचे उद्घाटनही त्यांच्या हस्ते झाले. चंदनवाडी शाखेला भेट देऊन खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे, माजी नगरसेवक नरेश मणेरा, संतोष शिर्के, प्रदीप पुर्णेकर, अमोल हिंगे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांशी त्यांनी यावेळी चर्चा करून ठाण्यात शिवसैनिकांना भेडसावणाऱ्या समस्यांचा आढावा घेतला. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सुरुवातीला कोपरीतील आनंदनगर चेकनाका भागात आदित्य शिवसैनिकांनी जंगी स्वागत केले.